MAREGAON WARTA.
सत्ता आणि पैशाला मोतीनगरच्या मतदात्यांचा चपराक. रिक्षाचालक बिलाल मिरावालेंनी मंत्र्यांच्या उमेदवारांना चितपट केले. दिग्रस नगर परिषद निवडणुकीत सत्ताधाऱ्यांच्या पैशाला, बड्या नेत्यांच्या ताकदीला आणि राजकीय दादागिरीला जनतेने थेट चपराक दिली आहे. तीन पत्र्यांच्या घरात राहणारा, रिक्षा चालवून हमाली आणि रोजमजुरी करणारा बिलाल मिरावाले हा सामान्य माणूस प्रभाग क्रमांक अकरा अ मोतीनगरमधून थेट नगरसेवक बनला आहे. बिलाल मिरावाले यांच्या या विजयाने सत्ता, पैसा आणि राजकीय माज असलेल्यांची मस्ती उतरली आहे. मोतीनगर प्रभागात शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार मंत्री खासदारांच्या आशीर्वादावर निवडणूक लढवत होते. मोठे बॅनर, कोट्यावधींचा खर्च आणि सत्ता यंत्रणा त्यांच्या बाजूने उभी असतानाही जनतेने त्यांना नाकारले. ए I am I am कडून उभे राहिलेले बिलाल मिरावाले यांनी सातशे ब्याण्णव मते घेत सत्तेचाळीस मतांनी शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांना धक्का दिला आहे. शिवसेना शिंदे गटाचे सलमान शेख यांना सातशे पंचेचाळीस तर ठाकरे गटाचे गफ्फार शेख यांना पाचशे अठ्ठेचाळीस मते मिळाली. बिलाल मिरावाले यांचे जीवन संघर्षाने भरलेले आहे. नगर परिषद शाळेत केवळ चौथीपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर पाचवीत प्रवेश न मिळाल्याने बिलाल मिरावाले यांना शिक्षण अर्धवट सोडावे लागले. त्यानंतर लहानपणापासून मोलमजुरी, रिक्षा चालवून हमाली करून कुटुंब पोटाला लावणे हाच त्यांचा संघर्ष. आजही ते टीन पत्र्यांच्या घरात राहतात. पैसा नाही, राजकीय वारसा नाही, सत्ता नाही, तरीही त्यांनी धनशक्तीला आव्हान दिले. धनशक्तीचा माज मोडून काढायचा, जनशक्तीला सत्तेवर बसवायचे हा निर्धार घेऊन बिलाल मिरावाले मैदानात उतरले. दारोदार फिरत त्यांनी गरिबांचा आवाज मांडला. मतदारांनीही सत्ता पैशाला लाथ मारत आपला गरीब माणूस निवडला. हा विजय केवळ एका उमेदवाराचा नसून तो सत्ताधाऱ्यांना दिलेला इशारा आहे. गरीब, कष्टकरी, रिक्षा चालक जर नगरसेवक होऊ शकतो तर सत्ता आणि पैसा घेऊन माज करणाऱ्यांना जनता केव्हाही घरी बसवू शकते, हा स्पष्ट संदेश दिग्रसच्या मतदारांनी दिला आहे. या विजयासह बिलाल मिरावाले हे दिग्रस नगरपालिकेतील ए I am I am चे पहिले नगरसेवक ठरले असून हा निकाल म्हणजे सत्तेच्या राजकारणावर जनतेचा थेट वार मानला जात आहे.